उत्तर महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा, शैक्षणिक, आर्थिक, आध्यात्मिक, सामाजिक व गुन्हेगारी वृत्तांचा आढावा देणारं न्यूज चॅनल म्हणजेच Breaking News Live Nashik. आम्ही दाखवतो देशाची सत्य परिस्थिती.
पोलीस तक्रारीचा राग, तरुणीला अॅसिड फेकण्याची धमकी. पोलिसात विनयभंग केल्याची तक्रार केल्याच्या रागातून तरुणाने तरुणीला रस्त्यात अडवून अॅसिड फेकण्याची धमकी दिली. या प्रकरणी संशयिताच्या विरोधात सातपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. सातपूर कॉलनी, जुने पोस्ट ऑफिस रोडवर हा प्रकार घडला. अली हसन नबी खान, वय 19 वर्ष असे या संशयिताचे नाव आहे. पोलिसांनी दिलेली माहिती आणि पीडित तरुणीने दिलेल्या तक्रारीनुसार सायंकाळी 7 वाजून 45 मिनिटांनी क्लास संपल्यानंतर सातपूर कॉलनी, जुने पोस्ट ऑफिस येथून पायी घराकडे जात असताना संशयित अली हसन खान याने रस्त्यात थांबवत हात पकडला. तू माझ्या विरोधात पोलिसात तक्रार देऊन चांगले केले नाही, तुझ्यामुळे मला जेलमध्ये जावे लागले असे म्हणत चाकू काढून तुझे आणि तुझ्या बापाचे हातपाय तोडतो अशी धमकी दिली. युवतीने हात सोड, नाहीतर पोलिसात तक्रार करेल असे म्हणाली. त्यावर संशयिताने तू येथूनच क्लासला जाते ना, तुझ्यावर अॅसिड फेकतो अशी धमकी देऊन निघून गेला. मागील 3 महिन्यांपूर्वी देखील संशयित अली हसन खान याने ह्याच्यावर कडक कारवाई व्हावी अशी मागणी सागर भाऊ वैष्णव, सूरज भाऊ राजपूत, राकेश भाऊ सोनार, शिवम तिवारी, अतुल बाबा पवार, सेतू पाठक, युवराज वेदांत ऋषी तसेच सकल हिंदू समाज, विश्व हिंदू परिषद, बजरंग दल व विविध हिंदू संघटनेचे बांधव यांनी केली आहे.
आपण आपलं म्हणणं काही सांगा.
आपलं
थोडं पुढे होऊन जा.
जो हुआ है वो बताना है।
थोडंसं मोठ्यानं बोला.
मेरा जो क्लासमेट है, अली नाम है उसका, उसका नाम अली है। तो फिर वो मुझे बहुत टाइम से परेशान कर रहा था काफ़ी।
जी.
और फिर बाद में कल के दिन मैं घर जा रही थी तो आया और गालियाँ देने लग गया। 3-4 फ्रेंड्स थे उसके लाइक। तो मैं बहुत पैनिक हो गई और बहुत पब्लिक थी वहाँ पे, बट मैंने कुछ बोला नहीं कि इज्जत जाएगी कुछ भी। तो मुझे बोलने लगा तेरे टुकड़े करवा दूंगा, ऐसा वैसा, तेरे पेरेंट्स को भी मतलब छोड़ूंगा नहीं मैं, तेरे वजह से जेल गया हूँ मैं, अभी छूट गया हूँ तो फिर देख। तो मैं पुलिस स्टेशन आई, मैंने पेरेंट्स को बताया।
वो उसको क्रिमिनल है क्या?
हाँ, वो कोयता रखता है एनी टाइम अपने साथ।
अच्छा.
और बहुत बार देखा भी गया और अभी पिछले बार जेल गया था तो कोयता पकड़ा भी था उसका।
अच्छा, उसका नाम क्या है?
उस टाइम। अली हसन नबी खान उसका नाम।
अच्छा, ठीक है. आपकी उम्मीद क्या है उससे आप?
अभी तो वो जेल जा रहा है तो फिर अभी जल्दी नहीं आना चाहिए।
जी.
ओके. ओके.
आता तुम्ही काय करा एकदम.
ओके.
चला चालू करू का?
Okay roll.
सगळ्या मित्रपरिवारांना जय श्रीराम. माझं नाव सागर वैष्णव. आज आपली ताई परत एक प्रकरण सातपूर भागात घडलेले आहे. एका जिहादीवरनं परत अली हसन नबी खान या युवकाचं नाव आहे. गेल्या 3 महिन्यापूर्वी आपली ताई आहे, तिला मागच्या टायमालाच तिने कोयता दाखवून त्याच्यावर मारहाण केली होती. त्याच्यानंतरून आम्ही परत सातपूर पोलीस स्टेशन घातलं होतं. त्याच्यावर नंतर आम्ही त्याच्यावर गुन्हा दाखलही करायला लावला होता साहेबांना. तो नंतरून जेलमध्ये गेल्यानंतर पॅरोलवर सुटल्यानंतर बेलवर सुटल्यानंतर तो परत काल संध्याकाळी 7:45ची घटना आहे. ही ताई आपली क्लासवरनं घरी जात असताना त्याच्यावर परत तो मुलगा जो अली हसन नबी खान आहे, जो जिहादी आहे, त्यांनी परत याला रस्त्यावर अडवलं. रस्त्यावर अडवल्यानंतर त्यांनी हिला सांगितलं की मैं तो तेरे वजह से जेल में गया था, अभी अभी तो छूट के आया हूँ, अभी तो तुझे तेरे टुकड़े कर दूंगा या फिर तेरे पूरे परिवार को इधर से ख़त्म कर दूंगा. मेरे ऊपर तूने मुझे जेल जाने के लिए मजबूर किया, अभी भी तू नहीं सुधरेगी, मुझसे शादी कर, मुझसे निकाह कर ले, नहीं तो मैं तुझे जान से मार डालूंगा. अशी तो वेदना या मुलीला देतो आहे. माझी एकच प्रशासनाला विनंती आहे की याच्या मागे ॲक्च्युली कारण काय? घडी घडी आपली हिंदू धर्माचीच मुलीला टार्गेट करतायत, याच्यावरनं मला काय समजायचं हे निष्पन्न होत नाही आहे. माझी एकच विनंती आहे सगळ्या लोकांना की याच्यावर जो अली हसन नबी खान आहे याच्यावर कठोर ती कठोर कारवाई करण्यात यावी आणि त्याच्यावर कोणत्याही राजकीय पक्षाचा दबाव आहे का हे पण निष्पन्न करावं. कारण की आज ही मुलगी काल जी रात्री जात होती ती आपल्या शाळेपासून क्लासपासून घरी, तिला रात्री अडवण्यात आलं. काल ती कदाचित अशी घटना घडू शकत होती. तो बोलत होता की मैं तेरे ऊपर तेजाब से भेजूंगा, मैं तुझे जान से मार दूंगा. कदाचित ती घटना काल वाढली असती, पण आम्ही तात्काळ ती दिदीने आम्हाला फोन केला की दादा असं असं परत हा मुलगा मला त्रास देतो आहे. आम्ही तिथं तात्काळ गेल्यानंतर 112ला कॉल केला. तिथं 112ची टीम पण आली होती. सविस्तर आम्ही दिदीला तिथं आल्यानंतर तो मुलगा नव्हता सापडला. पण मला एकच विनंती म्हणतो की अशाही जे आधी लोकांना आपल्या हिंदू लोकांवर टार्गेट का करत आहे त्याच्यावर प्रशासनाने एक विनंती करतो की लक्ष करून अशा लोकांना कठोर ती कठोर कारवाई व त्यांना कठोर शिक्षा व्हावी अशी काहीतरी योजना लावावी, काहीतरी त्यांच्यावर कारवाई करावी पाहिजे. अजून माझं एकच म्हणणं आहे, अजून ही दिदी 17 वर्षाची आहे अजून आपली, म्हणजे तिचं एक 18 लागलं पण नाही, 18 वर्ष झाली पण नाही ती. म्हणजे ती आज त्यांच्या घरचे लोक एवढे पीडित झालेले आहे या गोष्टीमुळं, ते रात्रंदिवस झोपत नाही आहे. कालपासून आम्ही एक साधारणतः 9:30-10 वाजेपासून इकडं आलेलो आहेत. आज FIR दाखल झालेली आहे समोरच्या म्हणजे त्या अली नबी हसन खानवर. माझी कमिशनर साहेबांना आणि नरोडे साहेबांना एकच विनंती आहे की त्याच्यावर कठोर कारवाई जे आपल्याकडनं जी प्रोसेस होईल त्या नराधमाला शिक्षा देण्यात यावी, तेवढी आमचं एक मदत करावी. आणि सगळे सकल हिंदू समाजाच्या आमच्या बांधवांना आणि विश्व हिंदू परिषद, बजरंग दल आणि भारतीय जनता पार्टीकडनं विनंती करतो की त्याच्यावर कठोर कारवाई करावी.